छत्रपती शिवाजी महाराजांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजेच रायगड. स्वराज्याची राजधानी राजगड ते रायगड हा प्रवास कसा झाला ते आज आपण बघणार आहोत. रायगड हा कोकण किनारपट्टीत येतो, म्हणजे सागरी आणि जमिनी व्यापार नियंत्रणात ठेवतील असे ठिकाण. दुसरं म्हणजे सह्याद्रीची 1000 मीटर म्हणजे जवळपास 3000 फूट उंचीची नैसर्गिक भिंत ओलांडल्याशिवाय रायगडाकडे सरकता येत नाही. रायगडाचे स्थान स्वराज्याच्या 65 किल्ल्यांच्या घेऱ्यामध्ये आहे. समुद्रमार्गाने वेढा घालायचाच असेल तर महाराजांचे समुद्र किनाऱ्यावर फिरते आरमार आणि 13 किल्ल्यातील शिबंदी यांना पार करावे लागणार. महत्त्वाचे म्हणजे आजूबाजूच्या कोणत्याही किल्ल्यावरून 4000 फूट उंचावर तोफ डागता येतील अशी सोय नाही आणि त्यावेळी एवढ्या पल्ल्याच्या तोफाही नव्हत्या. रायगडासाठी खंदक खोदावा लागला नाही. काळ आणि गांधार नदी हाच मोठा खंदक पार केल्यावर सैन्य रायगडाकडे सरकू शकते. महत्त्वाचे म्हणजे शिर्के, सावंत, सुर्वे, दळवी असे रायगडाभोवतालचे सर्व वतनदार महाराजांच्या बाजूला आले होते, त्यामुळे त्यांना स्थानिक पाठिंबा देखील होता. वसई ते गोवा इंग्रज पोर्तुगीजांच्या अनेक बंदरांपैकी जवळपास मध्यावर महाड हे महाराजांचे बंदर आहे, जे रायगडापासून केवळ 27 किलोमीटरवर आहे. समुद्री मार्गावरील माल घाटातून देशावर आणि देशातील माल घाटावरून कोकणात येणाऱ्या वाटेवर हा किल्ला आहे. म्हणजे जवळपास या देशातील दक्षिण उत्तर चालणाऱ्या सर्व व्यापारावर नियंत्रण ठेवता येईल असा हा किल्ला म्हणूनच महाराजांनी येथे आपली राजधानी हलवली होती. रायगडाला असे राजधानी घोषित करत असतानाच देशाची आर्थिक राजधानी बनवण्यासाठी महाराजांनी दक्षिण दिग्विजयची मोहीम काढली. संपूर्ण दक्षिणवर दबदबा निर्माण केल्यानंतर महाराजांनी दुसरी झेपही उत्तरेकडेच जाणार होती. त्यासाठीच तर ते आग्र्याला गेले होते. पण नियतीने महाराजांना तेवढं आयुष्य न देता स्वराज्यावर मोठा अन्याय केला आणि पुढे तर असे झाले की औरंगजेब स्वतः 27 वर्ष रायगडावर वार करीत मेला. आज सर्वसामान्यपणे माणूस 60व्या वर्षी निवृत्त होतो. याच नियमाने महाराजांना आणखी 10 वर्षे आयुष्य मिळाले असते तर रायगड देशाची राजधानी झाला असता. रायगड म्हणजे 18 वर्षे चाललेले 42,000 कोटींचे हे प्रोजेक्ट होते. तर चला आपण हे बघूयात कसे साकारले गेले. रायगड हा प्रोजेक्ट दूरदर्शीपणे आणि देखणेपणाने तेवढ्याच अचूकतेने बांधण्याची महाराजांची कल्पना होती. ही कल्पना महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितली तेव्हा त्यांना ते आश्चर्यचकित करणारी ठरली, तर वास्तुविशारदासाठी ते मोठे आव्हानही होते. परंतु महाराजांचे वास्तुविशारद म्हणजेच आर्किटेक्ट काय साधीसुधे माणसे नव्हती. वयाच्या 17व्या वर्षी राजगडासारखे किल्ल्यांचे रेखांकन करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या पदरी जागतिक कीर्तीचे असे किमान 4 वास्तुविशारद होते. अर्जोजी यादव, गिरजोजी यादव, म्हस्के आणि हिरोजी इंदुलकर यापैकी बाकीचे 3 जण दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये व्यस्त असल्याने ही जबाबदारी हिरोजी यांच्यावर टाकण्यात आली. महाराजांच्या आयुष्यामध्ये हिरोजी नावाची बरीच माणसे आपल्याला दिसतात आणि ती आजच्या भाषेमध्ये खरोखरच हिरो होती.
एक हिरो, त्याने औरंगजेबाला आग्र्यामध्ये दिवसाढवळ्या हातावर तुरी दिल्या आणि दुसरा हिरो म्हणजे हिरोजी, ज्याने जगाला तोंडात बोटं घालायला लावली अशी महाराजांच्या संकल्पनेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरची इमारत बांधली, बाजारपेठ बांधली. होळीच्या माळावर दक्षिण उत्तर अशी 22-22 ऑफिस इथे होती. रायगड हे जागतिक स्तरावर असल्यामुळे तेथे प्रत्यक्ष खरेदी विक्रीचा संबंध येत नाही. म्हणजे 4000 फूट उंचीवर माल चढवायचा आणि तेथे खरेदी करून परत तो खाली आणायचा, म्हणजे लोडिंग आणि अनलोडिंग आणि वाहतूक खर्च येतो. तेव्हा रायगड ही सर्वसामान्य व्यापारी किंवा ग्राहक, दलाल, अडतदार यांच्या खरेदी विक्रीची जागा नव्हती. जगातील नामांकित अशा 44 व्यापाऱ्यांना महाराजांनी येथील कार्यालये दिलेली होती. येथे विक्री करायच्या वस्तूचा नमुना दाखवून या ठिकाणी सौदा पक्का केला जायचा आणि पैसे भरल्याची पावती दाखवून जो माल किल्ल्याखाली असलेल्या पेठेतून खरेदी करायचा अशी तिथे पद्धत होती. थोडक्यात हा घाऊक व्यापाराचा केंद्रबिंदू होता. बाजूलाच पेढी म्हणजे बँकेची सोय होती. यात रोख, चेक, ड्राफ्ट अशी सगळी सोय होती. शिवाय या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये निश्चित झालेला सौदा जर एखादी व्यक्ती फसवाफसवी करून मोडील तर त्याची गाठ सरळ शिवाजी महाराजांसारख्या कडक शिस्तीच्या राजासोबत होती. हे सगळे व्यापारी सावकार जाणून होते. शिवाय रायगड हे राजधानीचे शहर, त्यातच जागतिक दर्जाचे केंद्र असल्यामुळे फुकट फिरणाऱ्यांना बंदी. कामधंदेवाले, सौदेवाले, व्यापारी तेवढेच बाजारपेठेमध्ये यायचे, 2-4 दिवस राहायचे आणि सौदा करून परत जायचे. या व्यापारी पाहुण्यासाठीच तर रायगडावर 3 मजली 300 इमारती महाराजांनी बांधल्या होत्या. बघा, त्यावेळेस 300 इमारती बांधल्या होत्या. महाराजांसाठी बालेकिल्ला, मंत्र्यांसाठी वाडे आणि शिबंदीसाठी घरे म्हणजे घरटी बांधलेली होती. मग बाकीच्या 300 इमारती कोणासाठी होत्या? तर त्या होत्या व्यापाराच्या उद्यमासाठी येणाऱ्या व्यापारी सावक मंडळींसाठी. म्हणजे बघा, 1656 या साली किती हा दूरदर्शीपणा, आजच्या इंजिनियर्सला लाजवेल इतका तो महानपणा आणि कल्पकतेचा नमुना होता. एखाद्या व्यापाऱ्याला घाई असेल तर त्याने आपल्या घोड्यावरून देखील सॅम्पल नमुना पाहावा आणि उभ्या उभ्या मालाचा अंदाज घेता यावा यासाठी प्राथमिक बोलणी व्हावी म्हणून कार्यालयाची उंची म्हणजेच बेस, ज्यांना आपण जोते म्हणतो, ते 3 ते 3.5 फूट एवढे उंचीचे जर एखाद्याला निवांत बसून माल परखून सौदा करायचा असेल तर त्याची देखील व्यवस्थित सोय केलेली होती. कार्यालयाच्या पहिल्या दालनात येण्यासाठी 4 पायऱ्या चढून वर यायचे. या ठिकाणी 10 ते 12 सावकार गादीवर बिछायतीवर निवांत ऐसपैस बसू शकतील एवढी जागा होती. या दर्शनी भागाच्या जागेतच खरेदी विक्रीचे सौदे केले जायचे. मिळालेली ऑर्डर नोंदी करण्यासाठी त्याच दालनात त्या व्यापाराच्या कारकून आपण व्यापाराचा कारकून आपल्या लेखन साहित्यासह तत्पर असे. कार्यालयाच्या दर्शनी भागानंतर आतमध्ये दुसरे दालन होते. तेथे एका बाजूला पैसे ठेवायच्या तिजोऱ्या तर दुसऱ्या भागाला व्यवहाराचे कागदपत्र ठेवण्यासाठी लाकडी पेटारे होते. याच्या पुढचे आणि शेवटचे तिसरे दालन म्हणजे आपण त्याला किचन देखील म्हणू शकतो. त्यावेळी हॉटेलची व्यवस्था असती तर महाराजांनी येथे एक 5 स्टार हॉटेल देखील बांधले असते. सांगायचे तात्पर्य एवढेच की हॉटेलची व्यवस्था नसल्यामुळे प्रत्येक व्यापारी आपल्यासोबत आपला एक आचारी ठेवत असे. त्यामुळे तिसऱ्या दालनामध्ये स्वयंपाक केला जाई. एकंदरीत एका कार्यालयात सावकार, त्याचा मुनीम, लेखनिक, स्वयंपाकी आणि 2 हरकारी अशी किमान 5 माणसे आरामात राहतील अशी व्यवस्था होती. हे काही सहलीचे ठिकाण नव्हते, त्यामुळे कोणीही येथे सहकुटुंब येत नाही. हे व्यापाराचे ठिकाण असल्यामुळे येथे केवळ व्यापाराशी संबंधितच लोक यावेत अशी शिस्त आणि कडक लष्करी शिस्त होती. रायगडाचा हा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर मला तेही सांगा, त्यामुळे मी याचा दुसरा पार्ट देखील घेऊन येईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा दूरदर्शीपणा आणि अचूकपणा तसेच कल्पकता याचा हे अनोखा संगम आहे. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन पार्टसह.